हो, राजकारणात सोबत येऊ शकतात जरांगे सोबत, म्हणजे त्या पद्धतीनं बाकी छोटे.
जर तरवर मी कधी बोलत नाही. मी काय म्हटलं आहे, नऊ ऑगस्टला आम्ही पहिले आमचं मोर्चा विभागीय आयुक्त संभाजीनगरला काढणार, त्यानंतर आम्ही समोर कशा पद्धतीनं जायचं ते ठरवू.
हो, आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची एकजूट दिसली, परंतु दो काल जी विधान परिषद निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसची मतं फुटलेली हो सहा ते सात.
ते फार अगोदरच फुटलेली आहे आणि मला असं वाटतं का त्याचं शहानिशा झालं पाहिजे. काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचे जर उमेदवार ते पाळत असेल तर ही बंडखोरी काँग्रेससाठी काही चांगली नाही आहे. तर त्यांचा निर्णय त्यांनी काय करावं त्याचं
मग जे आमदार आता फुटलेले आहेत, क्रॉस व्होटिंग केलेलं आहे, ते काँग्रेस सोडू शकतात का, काय वाटतं?
नाही, मला वाटतं त्या हिशोबानंच ते फुटले असणार ना, त्यांना ते माहीत होतंच मतदान कोणाला केलं, आणि हे तर सरळ स्पष्ट माहीतच होते ना.
म्हणजे ते काँग्रेस सोडू शकतात भविष्यात.
ते सोडली पाहिजे याच्याचसाठी त्यांनी केलं असेल.